जामखेडमध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी आक्रमक झाली आहे. रोहित पवारांना पोलिसांनी अडवलेलं होतं आणि त्यावरून आता राष्ट्रवादी आक्रमक झाली आहे. कुसगड कुसगड गावातील S R P F केंद्रावरून हा वाद झालेला होता. पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली आहे. rohit pawar केंद्रात जाण्यासाठी मात्र आग्रही आहेत. पोलिसांकडून रोहित पवारांना आत जाण्यापासून मज्जाव करण्यात आलाय. तर जामखेडमध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी आक्रमक झाल्याची ही दृश्य आपण बघतोय. पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झालेली आहे. तर पोलिसांकडून रोहित पवारांना आत जाण्यासाठी मज्जाव करण्यात आलाय. आपण ही दृश्य Ahmednagar च्या जामखेडमधून बघतोय. rohit pawar मात्र केंद्रामध्ये जाण्यासाठी आग्रही आहेत आणि ते आता पोलिसांसोबत देखील चर्चा करतायत. मात्र पोलिसांनी आता rohit pawar यांना आत जाण्यापासून अडवलेलं आहे आणि त्यामुळे आता हे कार्यकर्ते जे आहेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे ते आक्रमक झालेत. तर कुसगड गावातील S R P F केंद्रावरून हा वाद झाला. या केंद्रामध्ये जाण्यासाठी rohit pawar आग्रही आहेत. मात्र या केंद्रामध्ये जाण्याआधी पोलिसांनी रोहित पवारांना अडवलेलं आहे. त्यांना आत जाण्यापासून मज्जाव केला आहे आणि याच संपूर्ण प्रकरणावरून हे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. आता ही दृश्य आपण जामखेडमधली बघतोय. पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये संवाद सुरू आहे, चर्चा सुरू आहे. rohit pawar देखील या पोलिसांशी संवाद साधतायत. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उमर सय्यद. उमर, नेमकी काय घटना घडलेली आहे, वाद काय झालाय?
नक्कीच प्राची, Ahmednagar जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील कुसडगाव या ठिकाणी महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये S R P F जे प्रशिक्षण केंद्र आहे ते मंजूर झालं होतं आणि आज त्याच प्रशिक्षण केंद्राचा लोकार्पण सोहळा माजी गृहमंत्री अनिल देशमुख आणि rohit pawar यांच्या हस्ते होणार होतं. मात्र कुठेतरी रोहित पवारांनी आरोप केला होता की स्थानिक नेत्यांनी पोलीस प्रशासनास हाताशी धरून मोठा पोलीस फौजफाटा त्या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि आम्हाला रोखण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी प्रशिक्षण केंद्राच्या बाहेर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मात्र पोलीस बंदोबस्त असताना देखील rohit pawar आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी या प्रशिक्षण केंद्रासमोर येऊन आंदोलन सुरू केलं आहे. रोहित पवारांची हीच मागणी आहे की हे जे प्रशिक्षण केंद्र आहे ते महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये मंजूर झालं होतं आणि हे प्रशिक्षण केंद्राचा आज लोकार्पण सोहळा होत असल्यामुळे आम्हाला ते प्रशिक्षण केंद्र बघण्यासाठी आतमध्ये जाऊन आतमध्ये सोडावे. मात्र प्रशासन आपल्या भूमिकेवर ठाम आहे. सध्या rohit pawar आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना प्रशिक्षण केंद्राबाहेरच पोलिसांनी अडवलेलं आहे आणि कार्यकर्ते आणि rohit pawar याच ठिकाणी आता आंदोलन करतायत. थोड्याच वेळामध्ये पोलीस प्रशासन आणि rohit pawar यांच्या हे दोघे चर्चा करणार आणि त्यानंतरच पोलीस प्रशासन या आंदोलनकर्त्यांना प्रशिक्षण केंद्रामध्ये सोडणार की नाही हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. प्राची.
धन्यवाद उमर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती.